यावर्षी तूर पिकात काही फुलं, काही कळ्या, त्याचबरोबर काही शेंगा असं प्रमाण का? नमस्कार मित्रांनो, Unknownfarmer1969 हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज जर आपण तूरची जी एकंदरीत परिस्थिती बघितली तर त्याच्यामध्ये काय आहे की काही फुलं आहेत चं प्रमाण आहे, काही जर बघितलं तर शेंगा होत आहे, काही अजून बारक्या शेंगा होत आहे आणि काही जर बघितलं तर अजून कडी अवस्थाच आहे. तर यावर्षी असं का झालेलं आहे? आता दरवर्षी जर बघितलं तर एकाच खट्टे म्हणजे एकाच वेळेस फुलधारणा होऊन जाते आणि जेमतेम 15 दिवस ती फुलधारणा चालते आणि त्यानंतर एकंदरीत शेंगा पूर्ण पक्क्या होण्यास सुरुवात होते. परंतु यावर्षी तसं दिसत नाही आहे. जर बघितलं तर कित्येक ठिकाणी अजून बारीक बारीक फुटवेच आहे. इथं बघू शकता तुम्ही की अजून फुटवेच आहे, कुठं कडी अवस्था आहे आणि फुलं शेंगा अशी अवस्था संपूर्ण आपल्याला दिसत आहे. आता याचं नेमकं कारण काय मित्रांनो? काय झालं की आपल्याला माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर सतत पाऊस सुरू झाला आणि पाऊस असा होता की 4 महिने पाऊसच, पावसाळा म्हणजे जर बघितलं तर मे ते डायरेक्ट ऑक्टोबर असे 6 महिने तुम्ही पकडू शकता. ऑक्टोबर एंडपर्यंत आपल्याकडे पाऊस होता. मग त्याच्यामध्ये काय झालं की तूर जी प्रोसेस आहे ती लांबली. आता व्हेरायटीतसुद्धा फरक असते. काही व्हेरायटी अशा आहेत की त्यांना आत्ता शेंगा आहेत, परंतु काही त्या काहीच व्हेरायटीज आहे, अर्ली व्हेरायटीज आहे. तूर पिकामध्ये जर म्हटलं चारू, त्याच्यानंतर मारुती, ह्या ज्या व्हेरायटीज आहे ह्या लेट व्हेरायटीज आहे आणि त्यामध्ये त्यांचं जर बघितलं तर एकंदरीत फुलंच आपल्याला पाहायला मिळतात. आता इथं बघा, इथं जर या फुटव्याला बघितलं म्हणजे या झाडाला बघितलं तर याची हे एक डांग आणि ह्या दुसऱ्या डांगा म्हणजे एकच खालून झाड आहे. दुसऱ्या डांगेला तुम्ही जर बघितलं तर इथं फुलं आहेत, फुलं आलेले आहेत. आणि इकडे जर बघितलं याला तर काय आहे, फक्त फुटवे आहेत, म्हणजे याला अजून कण आणि ती प्रोसेस व्हायला जेमतेम 15 दिवस लागतील. तर असं का झालेलं आहे? आता इथं बघितलं तर कित्येक जण म्हणतात की ते वान झाड आहे. आता बघा, हे एकच झाड आहे, याची हा एक फुटवा आणि हे फुटवा. आता याचं बघू आपण, आता हे हातात पकडू आणि पूर्ण असं वरती आल्यानंतर इथं बघू शकता की त्याला शेंगासुद्धा आहेत. तर हे का झालेलं आहे? हे काय झालं की पाऊस असल्यामुळे त्याची नंतरची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे ही झालेली आहे. आधीला त्याची तिकडची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाली, नंतर ही व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाली, हा फरक. आणि काही ठिकाणी तर आता हे एखाद्या दोन ठिकाणी आहे, काही ठिकाणी काय आहे की त्याच्यामध्येच म्हणजे त्याच डांगीला फुलं आहे, पुढं त्याच्याच शेंगा आहे, कण आहेत, अशी एकंदरीत सगळी प्रोसेस आहे. तर ही प्रोसेस होण्यामागे पावसाळा सर्वात महत्त्वाचं कारण आहे. आणि दुसरी गोष्ट, जर शेतकऱ्यांनी जर त्या तूर पिकाला पाणी दिलं असेल तर तेव्हासुद्धा ही फुलावस्था वाढते. आपण पाणी नाही दिलं परंतु एकंदरीत पावसाळा खूप झाला, पाऊसच 4 महिने असल्यामुळे, 5 महिनेच पकडा तुम्ही, असल्यामुळे काय झालं की नंतर नंतर याला परत फुटवे, परत कण बिलगले, म्हणून ही प्रोसेस सगळी लांबली. आता इथं बघा, इथं जर बघितलं तर फुलांची अवस्था बी जास्त आहे, फुलं जास्त आहे, कळ्यासुद्धा जास्त आहे आणि शेंगांचं प्रमाणसुद्धा जास्त आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्याच गोष्टींमुळे झाल्या. म्हणजे घाबरण्याचं असं काहीच कारण नाही आहे. जे जनरल आपण गोष्टी करतो त्याच आपल्याला पुढे ह्या करायच्या आहे. पावसामुळे एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आता नंतर आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, आता फवारण्या तुमच्या जर दुसरी फवारणी कोणाची राहिली असेल तर ती करून घ्या मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाची ती फवारणी आहे, कारण दुसऱ्या फवारणीमध्ये आता आपण तो व्हिडिओ टाकलेला आहे की त्याच्यामध्ये आपल्याला सहजच आपण पहिल्या फवारणीनंतर 7-8-10 दिवसानंतर चक्कर मारल्यानंतर आपल्याला जाणवलं की अळी ही फूलसुद्धा खात होती, त्याचबरोबर कुठं जे आहे अशा शेंगा आहेत तर तिथेसुद्धा त्याचा प्रादुर्भाव होत होता. त्यासाठी मग आपण फवारणी घेतली. आता ही फवारणी घेऊन आपल्याला साधारणतः 2-3 दिवस झालेले आहे. आज जर आपण बघितलं तर मी बरंचसं चेक केलं की कुठं दिसते का अळी, दिसते का अळी, तर अळीचं काही नामोनिशान आपल्याला दिसत नाही आहे, कारण आपण जो स्ट्रॉंग फवारा यावेळेस घेतला होता त्याच्यामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट 5% म्हणजेच प्रोक्लेम ते वापरले होतं आणि आपण सगळ्यांना सजेस्टसुद्धा तेच केलेलं आहे, कारण ज्याचा आपल्याला रिझल्ट भेटलेला आहे तेच सजेस्ट करणं कधीही गरजेचं. आपण प्रोपेक्स सुपर पहिल्या फवारणीला वापरला, ते सुद्धा कशा प्रकारे आपल्याला फायदेशीर ठरलं त्याचा सुद्धा आपण व्हिडिओ टाकलेला आहे. त्यामुळे दुसऱ्या फवारणीसाठी तुम्ही प्रोक्लेम वापरा, ते एकदम चांगला रिझल्ट देते. आणि तुमची फुलावस्था एकंदरीत किती आहे, तुमची जर 50% म्हणजे अशीच फुलावस्था असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये टाटा बहार घेणे आणि त्यासोबत एक कुठलंही बुरशीनाशक टिल्ट प्रेफर करेल, टिल्ट चांगलं बुरशीनाशक आहे आणि त्यासोबत आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट घेणे गरजेचं आहे. आता जर फुलावस्था कमी असेल तर तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट घेऊ म्हणजे टाळू शकता, परंतु जर फुलावस्था चांगली आहे तर मायक्रोन्युट्रिएंट काय करते की ज्या तुमच्या फुलांची अवस्था आहे त्यानंतर जे कळ्यात अवस्था कळ्यामध्ये ते फूल जाते, सॉरी फुलावस्थेमधून पापडी अवस्थेमध्ये जाते, तर तिथं त्याचं चांगलं पोषण करणे किंवा ज्या सर्वांगीण विकासासाठी काम करणे ते काम मायक्रोन्युट्रिएंट करते. मग तुम्हाला कुठलंही एक चांगल्या कंपनीचं जे आपली RFC किंवा RCF ही खताची कंपनी आहे तिचा आपण एकंदरीत स्वस्तात मस्त 350 रुपयात 1 लिटर, त्याच्यामध्ये 10 पंप होतात, ते घेतलं आणि त्याचासुद्धा आपल्याला चांगला रिझल्ट आता येईल. म्हणजे आत्ताच तूप खाऊन रूप येते अशी गोष्ट नाही आहे. फवारणीचं फक्त तेवढं आपल्याला त्याच्यामध्ये अळी वगैरे दिसते की नाही हे आपण चेक करत होतो, परंतु अळी काही सापडत नाही आहे. आता 15 दिवस त्याचा कालावधी आहे. 15 दिवस तुमच्या तूर पिकाचं पूर्ण संरक्षण त्या फवारणीमध्ये झालेलं आहे. आज आपण योगायोग कशा पद्धतीने एकंदरीत 2-3 टप्प्यामध्ये फुलावस्था आली तोच व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथे बघत आहोत आणि ते तुम्हाला दिसेलसुद्धा. आपला जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये हा जो आपला 1.5 एकराचा प्लॉट आहे याच्यामध्ये अंतर जास्त आपण ठेवलेलं आहे. सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेल्या आहे, कशा पद्धतीने लागवड केली, काय केलं आणि आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी काय काय केल्या त्या सगळ्या आपण टाकलेल्या आहेत. तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. मेन जे आपलं व्हिडिओमध्ये होतं की 2-3 टप्प्यामध्ये फुलधारणा का झाली, त्यामध्ये एक आपण व्हिडिओ टाकलेला आहे की फुलगड थांबली की नाही, कारण 15 ते 20 दिवसाआधी प्रचंड फुलगड झाली होती, म्हणजे नेमके फुलं लागायला सुरुवात झाली एक 20-30% आणि त्याच्यामध्येच 10 ते 15% फुलं आपली गळाली इथं दिसते सुद्धा, परंतु आत्ता ती एकदम कमी झालेली आहे. ती कशामुळे काय ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेलं आहे. हे एकंदरीत तुमचं तूर पीक कसं आहे ते सुद्धा तुम्ही सांगा. अशा पद्धतीने आपलं तूर पीक आहे. खालून जर बघितलं तर चांगल्या पद्धतीने त्याला ग्रोथ आहे आणि चांगल्या पद्धतीने वरतीसुद्धा फुटवे आहेत. आजचा जो व्हिडिओ आपण बनवला त्याच्यामध्ये आपण मुख्य जे गोष्ट सांगायची होती की 2-3 टप्प्यामध्ये ही जी फुलधारणा का झाली असं एकंदरीत आपण इथं बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. एकंदरीत तुमच्या तूर पिकावर कुठला रोग आहे का ते सुद्धा तुम्हाला कशा पद्धतीने कव्हर होईल आणि आपला मुख्य हेतू हाच आहे की कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न मिळवणे. सुरुवातच आपण कमीत कमी बियाणं वापरलं, कमीत कमी खतसुद्धा त्याच्यामध्ये ड्रिपच्या माध्यमातून वापरलं, तो खर्च आपण टाळला. त्यानंतर फवारणीमध्ये सुद्धा पहिल्या फवारणीला आपलं स्वस्तात मस्त प्रोपेक्स सुपर वापरलं, दुसऱ्या फवारणीमध्ये आपण प्रोक्लेम घेतलं आणि तो सुद्धा फवारणी आपण कमी केलेला आहे खर्च. अशा एकंदरीत आपण सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. तर मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.